लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ अमित शहा फोडणार संभाजीनगरमधून. आगामी लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात मिशन 45 हे उद्दिष्ट घेऊन भाजप व महायुतीतील घटक पक्ष मैदानात उतरणार आहे. देशाचे गृहमंत्री अमित शहा छत्रपती संभाजीनगरमधून या मिशनचा आणि लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ फोडणार आहेत. येत्या 15 फेब्रुवारीला शहरातील मराठवाडा सांस्कृतिक मंडळावर शहा यांची सभा होणार आहे. भाजप राज्यातील लोकसभा निवडणुकीचा प्रचार संभाजीनगरातून सुरू करणार असल्याने ही जागा भाजपच लढवणार हे आता स्पष्ट झाले आहे. विशेष म्हणजे अमित शहा यांच्या सभेची माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेतच केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी पुन्हा एकदा आपण लोकसभा लढवण्यास इच्छुक असल्याचं जाहीरपणे सांगितले. तसेच उमेदवारीचा निर्णय आमची संसदीय समिती घेईल हे सांगायलाही ते विसरले नाहीत. शिवसेनेबाबत 25 वर्षांहून अधिक काळ युती असल्यामुळे भाजपला संभाजीनगरमधून लढता आले नाही. आता युती आणि शिवसेना तुटल्यामुळे भाजपने पूर्ण ताकदीनिशी संभाजीनगरची जागा लढवण्याची तयारी सुरू केलेली आहे. eknathshinde यांच्या शिवसेनेने वरवर या जागेवर दावा सांगितला असला तरी त्यांना भाजप उमेदवाराला निवडून आणण्यासाठीच काम करावं लागणार हे स्पष्ट आहे.
देशाचे यशस्वी गृहमंत्री आणि सहकार मंत्री छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये दिनांक 15 फेब्रुवारी रोजीमध्ये येत आहेत. माननीय अमित शहा साहेबांचं आम्ही मनापासून स्वागत करतो आणि येणाऱ्या लोकसभेसाठी ते प्रचाराची सभा घेणार आहेत. सदरील सभा मराठवाडा सांस्कृतिक मंडळावरती होणार आहे आणि हे सभा यशस्वी व्हावी म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कामाला लागलेलो आहोत. साधारण 1 लाखाच्या आसपास लोक जमतील. 370 सारखा कलम हटवल्यानंतर त्याचबरोबर आणखी बरेच काही चांगले म्हणजे आपला इंडियन IPC हटवल्यानंतर भारतीय न्याय म्हणजे सर्व कायदे बदलल्यानंतर अमित शहा साहेब पहिल्यांदाच येत आहेत, म्हणून त्यांच्याबद्दल उत्सुकता आहे लोकांमध्ये. आपल्या माध्यमातून मी विनंती करतो की त्या आपण सर्वांनी या. सर्व संध्याकाळी 6 वाजता ही सभा होणार आहे, दिनांक 15. तिचे घटक पक्ष आम्ही त्यांना बोलवणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sambhajinagar.